सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भ्रष्टाचारी कारभाराविरोधात शुक्रवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर बॅण्ड बाजा बारात आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला. विधानसभा मतदारसंघातील रस्त्यावरील पडलेले खड्डे आणि वाढलेली झाडी येत्या 10 दिवसात मारून रस्ते वाहतुकीस सुरळीत करावे, तर मजबूतीकरणाच्या नावाखाली ऐतिहासिक जिल्हा कारागृहाच्या वाताहतीस जबाबदार असलेल्या शाखा अभियंत्यांवर कारवाई व्हावी, अन्यथा 21 ढोलांसह कार्यालयासमोर गाढव उभा करून त्याला सलामी ठोकण्याचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा रुपेश राव यांनी दिलाय.
खाणाऱ्या अधिकाऱ्यांचा, लाचखोर भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचं करायचं काय? आवाज कुणाचा? जिंदाबाद जिंदाबाद. हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय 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 भवानी. लाचखोर अधिकाऱ्यांचं करायचं काय? या निकृष्ट शासनाचा.
त्यांना येऊन दे, त्यांना माहित आहे, बोलून घ्या त्यांना, नाही तर आतमध्ये घुसणार मग बोलायचं नाही.
आतमध्ये घुसणार म्हणून सांगा.
बोलून घ्या त्यांना अधिकाऱ्याला. तुमचे काही नोकर नाही आम्ही, तुम्ही आमचे नोकर आहे. बोलून घ्या अधिकाऱ्याला, तुम्हाला माहित आहे ना?
जाहीर होता ना,
मग बोलून घ्या त्यांना, बोलून घ्या.
बोलून घ्या त्यांना.
नोटीस दिली होती ना,
नाही तर आत घुसायला लावायचं नाही.
यायचं काय?
बोलून घ्या तुम्ही त्यांना.
ताबडतोब बोलवायचं.
बोलवा त्यांना.
नाही तर आत आम्हाला घुसायला द्यायचं नाही.
आंदोलन चालू ठेवा.
चालू ठेवा रे.
अधिकाऱ्यांचं करायचं काय? सार्वजनिक बांधकाम विभागाचा, निकृष्ट शासनाचा, माजलेल्या लाचखोर अधिकाऱ्यांचा आवाज कुणाचा?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.